बातमी प्रकाशित केल्यानंतर लॉनमधील कर्मचाऱ्यांकडून रस्त्यावर टाकण्यात आलेल्या कचऱ्याची साफसफाई करून स्वच्छ करण्यात आले आहे. अहेरी महागाव रोडवरील हकीम लान या ठिकाणी त्रिवेणी कंपनीचे कडून मोठ्या प्रमाणात कचरा मुख्य रस्त्यावर टाकत असल्यामुळे रहदारी करणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत असल्याबाबतची दोन दिवसापूर्वी मी बातमी प्रकाशित करून प्रशासन निदर्शनास आणून दिले होते. त्या हकीम लानमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून तात्काळ जे रस्त्यावर टाकण्यात आलेला कचरा होता ते साफसफाई करण्यात आले आहे. प्रमाणात रस्त्यावर कचरा टाकत असल्यामुळे नागरिकांना रहदारी करताना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत होता. तसेच नाकाला व तोंडाला रुमाल बांधून प्रवास करावा लागत होता. या संबंधित दोन दिवसापूर्वी बातमी प्रकाशित करून प्रशासनाला निदर्शनास आणून दिल्यानंतर तत्कालमध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून साफसफाई करून स्वच्छ करण्यात आलेले आहे.